नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्राच्या माध्यमातून विचारणा केली जात होती, जर एखादा खातेदार आहे त्याचं या ठिकाणी मयत झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जे काही farmer id card काढणं योग्य राहील का? तर या संदर्भात जी काही माहिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो, या ठिकाणी अशा केसमध्ये जे आहे ते तुम्हाला farmer id card जे आहे ते काढायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही काढू शकता, परंतु यामध्ये जे काही कार्ड आहे ते काढून काही यामध्ये अर्थ राहणार नाही. तरी सर्वात आधी तुम्हाला जी काही मृत्यूची नोंद आहे ते या ठिकाणी जी काही स्थानिक नगर परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल या ठिकाणी त्यांची जी काही नोंद करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या सर्टिफिकेटच्या आधारावरती जे काही त्यांचे संबंधित वारस असतील त्यांचे, तर ते वारस नोंद जे आहे ते सातबाऱ्यावरती करून घ्यायचे आहे. वारस नोंद झाल्याच्या नंतर या ठिकाणी जे काही वारस नोंद होईल यामध्ये जे काही सर्वात वर ज्यांचं नाव असेल त्यांच्या नावाने तुम्ही जे काही farmer id कार्डसाठी जे आहे ते रजिस्ट्रेशन करू शकता. तर आता अजूनही जर तुम्ही इथे वारस नोंद केली नसेल तर तुम्ही करून घ्यायची आहे. आणि जे काही मयत खातेदार आहेत त्यांच्या नावाने जर तुम्ही फार्मर रजिस्ट्रेशन केलं तरी काही अर्थ राहणार नाही, कारण की या समोर जे काही योजना असतील विविध कल्याणकारी, ते कल्याणकारी योजना जे आहे ते यामध्ये पारदर्शकपणे जे राबवण्यात यावे यासाठी हे जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प राबवण्यात येत आहे. तर बरेच जणांचं म्हणणं होतं की यांचं एखादा मयत खातेदार असेल तर कशा पद्धतीने करायचं, तर तुम्ही त्यांची जी काही लवकरात लवकर वारस नोंद करून घ्या, मृत्यूची नोंद करून घ्या आणि आपलं जे काही नाव आहे त्याच्यामध्ये वारस जी काही वारस असेल त्यांची नावाची नोंद करा आणि त्यानंतर तुम्हीसुद्धा जे काही रेकॉर्ड अपडेट झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचं स्वतःचं जे काही कार्ड असेल त्या जमिनीवरती काढू शकता सामायिकमध्ये. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाल की आता याला भरपूर वेळ लागेल, PM किसानचा हप्ता समोर आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे ते आता लवकर नोंदणी करण्याचं सांगितलेलं आहे. तर सध्या याची काही अंतिम दिनांक आहे याची अजून आलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमची जी काही प्रोसेस आहे ते करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती जे काही विचारण्यात येत होती मयत खातेदाराच्या संदर्भामध्ये काय करायचं तर त्या संदर्भात ही अपडेट होती. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.